नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मीरच्या मरणाला राया जबाबदार असल्याचे सत्य समजताच मंजिरीला मोठा धक्का बसलेला असतो. पण तरीही मंजिरीने जीजी नानाच्या विरोधात जाऊन रायाचा हात धरून रायाची साथ देण्याचा निर्णय सगळ्यांना सांगितलेला असतो. तर इथे आता सगळे काही लग्नाचे विधी पूर्ण झालेले असतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, चला आता तुमचा लग्न सोहळा संपन्न झाला, आता तुम्ही पती पत्नी झालात, आता सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. लगेच राया मंजिरी आता रायाच्या आईचे, नानाचे सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायला सुरुवात करतात. तेवढ्यात आता सत्य समजतात जीजी तडकच आता इकडे बाहेर हॉलमध्ये आलेली असते. आता हॉलमध्ये येतात जीजी म्हणू लागते, थांबा, थांबवा हे सगळं कोथान, हे लग्न नाही होऊ शकत. आता सगळेजण या भडकलेल्या जीजीकडे बघू लागतात. जीजीला काय झाले नेमकं, असे असंख्य प्रश्न आता सगळ्यांसमोर उभे असतात. नाना लगेच उमीला म्हणू लागतात, उमे अगं काय बोलतेस तू हे, अगं काय पोरखे मंडपात बोलतेस तू हे सगळं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हा मंडप नाही, रक्ताच्या थारोळ्यात निघलेलं स्मशान हे, त्यामुळे माझ्या मुलीचं लग्न या माणसाशी मी होऊ देणार नाही, असे म्हणत आता तडक जीजी इकडे स्टेजवरती येते. आता मात्र मंजिरी राया एकमेकांकडे बघत असतात. जीजी नेमकं का असं वागते कुणाला काही कळायला मार्ग नसतो. जीजी ताबडतोब आता येताच लगेच तिथे कळशीभर पाणी जे असतं ना ते पाणी आता होमावरती फेकते आणि तो होम विझवते. त्याच वेळेस मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, जीजी अगं काय करतेस तू, अगं काय केलं हे मंडपात तू. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी मी अगदी बरोबर केलंय, तू अशा माणसाशी लग्न करायला निघाली मंजिरी ज्याचे हात रक्ताने माखलेले आहेत, त्यामुळे अशा नवऱ्याशी मी तुला लग्न करू देणार नाही. माझ्या मुलीचं लग्न अशा खुन्याशी होऊ शकत नाही, त्याची तेवढी लायकीच नाही, असे आता जीजी रागानेच रायाकडे बघत ओरडतच म्हणू लागते. तेव्हा राया म्हणू लागते, जीजी काय झालंय, काय झालंय जीजी सांगाल का, असे म्हणत राया लगेच जीजीजवळ येतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, ए तू मध्ये बोलायचं नाही हा, मी तुझ्याशी बोलत नाहीये, मी माझ्या मुलीशी बोलते. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं काय झालंय, अगं तू एवढी का भडकली, नेमकं काय कारण आहे सांगशील का, तू असं का वागते जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, आग होते माझ्या मनात, अशी आग उठली, या माणसाबरोबर मी तुझं लग्न नाही होऊ देणार. ए तुला आमचंच घर मिळालं होतं का रे पंढरपुरामध्ये राखरांगोळी करायला, निघ इकडनं, बाजूला हो, तुझी सावली ही माझ्या मुलीवर पडता कामा नये. तेव्हा राया आता पुन्हा जीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, जीजी काय झालंय, शांत व्हा जीजी, मला सांगाल का, असे म्हणत आता राया लगेच जीजीच्या अंगाला हात लावणार. तेच आता जीजी रायाला बाजूला ढकलते. आता राया मात्र स्टेजच्या खाली पडणार. तेच आता डिपिकल डंकी त्याला पकडतात. पण मात्र राया आणि मंजिरीची जी लग्नगाठ बांधलेली असते ना त्या ओढणीची गाठ सुटलेली असते. राया आणि मंजिरीला धक्काच बसतो.
दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, जीजी अगं काय चालू आहे हा वेडेपणा, असं का वागतेस तू? तेव्हा नानाही समोर येतात आणि मग उमे अगं मंडप आहे हा, लग्न मंडपात असा तमाशा का मांडतेस? सगळे आजूबाजूचे लोक तुझ्याकडे बघतायत उमे, कळत नाहीये का तुला? अगं रायाचं आणि मंजिरीचं लग्न होतंय, तुला काय प्रॉब्लेम काय झालाय उमे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही, या असल्या माणसाबरोबर मी माझ्या मुलीचं लग्न कदापि होऊ देणार नाही, नाही होणार हे लग्न, मला मान्यच नाही आहे हे लग्न. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं काय कारण आहे या पाठीमागे, नेमकं काय कारण आहे? आजवर तुझाच हट्ट होता ना मी रायाबरोबर लग्न करावं म्हणून, मग अशी अचानक आज तू का हे सगळं वागते? जीजी प्लीज सांग ना गं. तर इकडे शशिकला मात्र खूपच आनंदाने अशी कशी उड्या मारायला लागलेली असते, तिला काय करावं काय नाही असं झालेलं असतं, ती खूपच खुश असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी हा लग्न मंडप नाही तर ही स्मशानभूमी, आणि या स्मशानभूमीत रक्ताचं थारोळ उडालंय, आणि जर मी तुझं लग्न या रक्ताच्या माखलेल्या हाताने भरलेल्या माणसाबरोबर लावलं ना तर मी मिहीरची आईच नाही. आता मात्र तरीही मंजिरीला समजले नसतं नेमकं जीजीला काय म्हणायचंय, कारण तिला काहीच माहिती नसतं ना. तेव्हा नाना म्हणू उमे बास, अगं आता मिहीर कुठनं आला मध्येच? हे बघ उमे, आता हे सगळं थांबव, मंजिरीचं लग्न रायाबरोबर होतंय होऊ दे. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही, माझ्या मुलीचं लग्न या नीच नालायक माणसाबरोबर मी कधीही होऊ देणार नाही, त्यामुळे मंजिरी चल तू, असे म्हणत आता जीजी लगेच मंजिरीचा हात पकडते आणि तिला स्टेजच्या खाली घेऊन येणार. तेच मंजिरी आता जीजीचा हात झिडकारते आणि लागते, जीजी थांब, अगं काय कारण आहे, तू अशी का वागते, हे सगळं काय चालू आहे हे सांगशील का जीजी? हे बघ माझं लग्न झालंय रायाबरोबर, तुला कळत नाहीये का जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, हे लग्न मला मान्यच नाहीये, या असल्या लायकी नसलेल्या माणसाची तुझ्या बाजूला उभी राहण्याची सुद्धा हिंमत कशी होऊ शकते ग? आणि काय रे गुंडा, तुला आमचंच घर मिळालं होतं का पंढरपुरामध्ये? अरे या आईने तुला प्रेमाने घास भरवला, तुला जीव लावला आणि त्याच आईची कूस तू रिकामी केली, तुला काहीच वाटलं नाही? सोडणार नाहीये मी तुला, सोडणार नाही. तेव्हा नाना म्हणत, उमे अगं काय वेडेपणा चाललाय, काय बोलतेस? त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, मला आता काही बोलायचं नाहीये मंजिरी, तू चल इकडनं आणि ये तू निघ इकडनं, माझ्या घरातनं पाऊल काढायचं, इथे आता एक पाऊलसुद्धा ठेवायचं नाही, निघ इकडनं, माझ्या घरातनं निघून जायचं. आता मात्र रायाला काय बोलावं काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं काय बोलतेस तू? अगं रायाशी बोलते हे लक्षात येतंय का तुझ्या? अगं राया आहे तो, आणि रायाचं आणि माझं लग्न व्हावं हे तुला वाटत होतं ना गं जीजी, मग अशी का करते? आता राया समोर येतो आणि लागतो, जीजी प्लीज माझं ऐकून घ्या. जीजी मात्र आता सणकण रायाच्या एक कानाखाली ओढते आणि लागते, ए तू दूर राहा, आमच्यापासनं दूर राहा, तुझी सावलीसुद्धा नकोय, बाजूला हो. आता मात्र मंजिरी लागते, बा जीजी अगं तू रायाच्या कानाखाली मारली, तुझ्या लक्षात येते का? का वागते, काय कारण आहे या पाठीमागे?
तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी ते कारण मी तुला नाही सांगू शकत, कारण जो धक्का मला बसलाय, ज्या धक्क्याने मला वेड लागले ना, तसं वेड लागलेलं मी नाही बघू शकत तुला. आणि मंजिरी आजवर तू लय त्रास सहन केलाय, लय दुःख भोगलेत, आता मला तुला आणखीन वेदना झालेल्या नाही बघवणार मंजिरी, त्यामुळे तू चल इकडनं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, जोवर मला कारण कळत नाही तोवर मी रायाची साथ सोडून कुठे येणार नाही, आणि आता तर आमचं लग्न झालंय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो मंजिरी तुमचं लग्न झालंय, तुला या असल्या माणसाशी लग्न करायचंय, तुला ऐकायचंय तू कुठल्या माणसाशी लग्न करते? अगं हाच माणूस आहे ज्याने तुझ्या मिहीरला मारलंय, याने तुझ्या मिहीरच्या रक्ताने हात माखलेले आहेत आणि या असल्या खुनी माणसाशी तू लग्न करायला निघाली. आता मात्र मंजिरीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. मंजिरीलाही मोठा धक्का बसलेला असतो. मंजिरी रायाकडे बघू लागते. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायरला असं काय धक्का बसल्यासारखं बघते ती माझ्याकडे, म्हणजे मिस फायरने ती पेनड्राईव्ह बघितली नव्हती का? मिस फायर तर लग्नाला तयार झाली होती ना, मग अशी का बघते ती? रायासमोर आता असंख्य प्रश्न निर्माण झालेले असतात. तेव्हा लगेच जीजी, निखिल सगळ्यांना धक्का बसतो, म्हणजे मिहीरचा खुनी हा राया आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी बोल, तुला अशा माणसाशी लग्न करायचंय ज्याने तुझ्या मिहीरला संपवलं, ज्याने आमच्या मुलाला आमच्यापासून दूर नेलं? बोल ना मंजिरी, अशा खुनी माणसाबरोबर तू लग्न करणार आहे का? सांग ना. आणि काय रे, तुला लाज नाही वाटली आमच्या मिहीरला आमच्यापासून दूर नेताने? बोल ना. अरे आता गप्प का बसलाय तू? तू एक खुनी आहे खुनी, हे विसरू नको. त्यामुळे निघ इकडनं, आमच्या घरातनं निघून जा. आता मंजिरी मात्र रायाजवळ येते आणि रायाकडे बघतच म्हणू लागते, राया सांग, सांग हे सगळ्यांना हे खोटं आहे, म्हण राया हे सगळं खोटं आहे, तू असं नाही केलं ना, बोल ना, बोल ना राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर हेच सत्य आहे मिस फायर. आता मंजिरीलाही मोठा धक्का बसलेला असतो. मंजिरी रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो मिस फायर, त्या दिवशी त्या रात्री जे काही घडलं ते मी तुला सांगितलं, मग तू तरीही लग्नाला तयार झाली होती, म्हणून मी आज इथे उभा आहे. मंजिरीला आता धक्का बसतो. रायाला नेमकं काय बोलायचंय काय म्हणायचंय तिला काही समजेनासं झालेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे भामटी शशिकला मात्र कावरी बावरी झालेली असते, कारण पेनड्राईव्ह तर तिनेच पळवलेली असते ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए राया आता तुला कसलंही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही हा, माझ्या मुलीपासनं दूर राहायचं, तुझं तिच्याशी लग्न होऊ शकत नाही, कारण आता मी माझ्या मिहीरला गमावलंय, पण माझ्या मुलीला मी तुझ्या ताब्यात देणार नाही आणि तिचं आयुष्य काळं करणार नाही, त्यामुळे निघ इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी माझं ऐकून घ्या, त्या रात्री तो मुलगा तुमचा मिहीर आहे हे मला खरंच माहिती नव्हतं हो जीजी, म्हणून मी त्याला अण्णाच्या ताब्यात दिलं. तेव्हा जीजी म्हणू लागते, ऐक मंजिरी ऐक, अगं याच खुनी माणसाने आपल्या मिहीरला कोयत्याचा धाक दाखवून त्या रात्री अण्णासमोर मरायला नेऊन सोडलं होतं. बघ मंजिरी ऐक. आता मात्र हे सगळे काही क्षण आता इथे रायाच्या आईलाही आठवू लागतात.
तेव्हा लगेच मंजिरी आता रायाजवळ येते आणि लागते, राया हे सगळं खरं होतं तर तू मला आधी का सांगितलं नाही राया, का माझ्यापासून हे लपवलं? तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, मला तुला फसवायचं नव्हतं आणि मला खरंच माहिती नव्हतं की तो माणूस तुमचा मिहीर आहे. आणि जेव्हा मला कळलं की तो मुलगा मिहीर होता तुमचा, त्याच वेळेस मी तुला सगळं काही सांगण्याचं ठरवलं होतं. मिस फायर, सगळं सत्य तुला समजावं हेच मला वाटत होतं गं. आणि तशी मी पेनड्राईव्ह तुझ्याजवळ दिली होती ना, मी विठुरायाच्या पायाशी जी पेनड्राईव्ह ठेवली होती तू बघितली ना ती, त्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही सांगितलं होतं. मंजिरी बोल ना. तेव्हा मंजिरी लागते, कुठली पेनड्राईव्ह, कशाबद्दल बोलतोय राया तू? आता मात्र रायाला धक्का बसतो. त्याच वेळेस आता मंजिरीला आठवतो, ती आता तडकच रायाने सांगितल्याप्रमाणे देवघरात आलेली असते. देवघरात एक डब्बी ठेवलेली असते, पण त्यात विठुरायाचा छोटासा फोटो आणि एक चिठ्ठी लिहिली असते. राया, तू विठुरायाचा फोटो पाठवलाय सरप्राईज म्हणून मला, असे म्हणत मंजिरी आता लगेच ती चिठ्ठी उघडते. तर त्यात रायाने लिहिलेलं असतं, मिस फायर, कितीही काही संकट आली, काही झालं तरी आपण दोघांनी एकमेकांची साथ सोडायची नाही. आणि तसं जर संकट आलंच तर आपला पांडुरंग आहेच की आपल्या मदतीला, तो नेहमी आपली मदत करेल, असं त्या चिठ्ठीत आता शशिकलाने लिहून ठेवलेलं असतं. आणि हेच मंजिरीने वाचलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया तुला आपल्या प्रत्येक सुखदुःखात प्रत्येक क्षणाला आपल्याबरोबर पांडुरंग हवाय ना, मग असणार आपल्याबरोबर तुझा हा पांडुरंग नेहमी असणार, असे म्हणत आता मंजिरीने ती चिठ्ठी आपल्याजवळ ठेवलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर बोल ना, अगं ती पेनड्राईव्ह तू बघितली नाही का देवघरातली? तेव्हा मंजिरी लागते, बास राया, तिथे पेनड्राईव्ह नसून फक्त एक चिठ्ठी होती आणि पांडुरंगाचा फोटो होता, उगाच आता भलतं सलतं काहीही सांगू नको. आता रायालाही धक्का बसतो, अशी कशी पेनड्राईव्ह गायब झाली? मी तर देवघरात विठुरायाच्या पायाशी पेनड्राईव्हच ठेवली होती ना, मग हे कसं शक्य आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, तुला आता जे काय बोलायचंय ना ते बास पुरे कर आणि निघ इकडनं, इकडनं निघून जा. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे हा आपल्या मिहीरचा खुनी आहे, हा राया ज्याला आपण एवढं जीव लावलं, एवढं प्रेम दिलं, आईबापाची माया दिली, याच माणसाने आपल्या मिहीरचा खून केलाय. नाही नाही नाही, या खुन्याला माफी द्यायची नाही. ए राया, आम्हाला तुझं तोंडही बघायचं नाहीये, निघ आमच्या समोरनं. तेव्हा लगेच निखिल समोर येतो आणि म्हणू लागते, ए राया, अरे लाज वाटू दे जरा, आमच्या मिहीर दादाला मारलं तू, तुला काहीच वाटलं नाही, तू जा इकडनं निघ. आता सगळेजण रायाला तिकडनं जायला सांगत असतात. रुजीताई म्हणू लागते, ए राया, भाऊ म्हणण्याच्या लायकीचा नाहीये तू, अरे तुझ्यासारख्या माणसाला कोणीही भाऊ करू शकत नाही, चल निघ इकडनं. आता मात्र सगळ्यांनी रायाला तिकडनं बाहेर काढून द्यायचं ठरवलेलं असतं.
तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघा बघा जाऊबाई, अहो ज्या रायाला तुम्ही पोटच्या पोरासारखं सांभाळलं त्याच रायाने तुमच्या मुलाचा खून केलाय. बघा तुमच्या मिहीरला याच रायाने मारलंय आणि शेवटी हा राया हीच कामं करतो. तो एक गुंड आहे ना, याला त्याला मारायचं आणि दुसऱ्यांना दुःख द्यायचं, एवढीच कामं जमतात या रायाला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी मला खरंच माहिती नव्हतं तो पोरगा तुमचा मिहीर आहे. हे जर मला माहिती असतं तर मी असं का वागलो असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मग तूच माझ्या मिहीरला अण्णाच्या दारात मरणासाठी पाठवलं होतं ना. अरे काय केलं होतं माझ्या निरागस मिहीरने? तुला पैसे भेटले म्हणून मारलं ना तू त्याला? अरे मग माझा मिहीर त्या अण्णासमोर मरत होता, तडपडत होता, तेव्हा त्याला वाचावंसं नाही वाटलं तुला? अरे बोल ना. राया मात्र आता रडत असतो, खाली मान घालून उभा असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ते आम्हाला काही ठाऊक नाही, आता आमचा मिहीर तर या जगात नाहीये, पण तुझ्यासारखा नीच नालायक माणूसही आमच्या आयुष्यात नकोय आम्हाला, त्यामुळे निघ इकडनं, निघून जा. असे म्हणत आता नाना जीजी सगळेजण रायाला धक्के मारून बाहेर काढणार. तेच मंजिरी म्हणू लागते, थांबा. सगळेजण आता मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी रायाजवळ येते आणि लागते, राया मला खरं खरं उत्तर दे, तू मिहीरला मारलंय राया? राया बोल, उत्तर दे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय राया. राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी पटकन रायाचा हात पकडते आणि आपल्या डोक्यावरती ठेवते आणि लागते, राया तुला तुझ्या या मिस फायरची शपथ आहे, खरं खरं सांग, तू मिहीरला मारलंय का? राया मात्र आता लगेच मंजिरीकडे बघू लागतो. रायाने खरं तर मिहीरचा खून केलेलाच नसतो, त्याने फक्त मिहीरला धाक दाखवून अण्णापर्यंत पोहोचवलेलं असतं. त्यामुळे आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल कसं रायाने मिहीरला अण्णांपर्यंत पोहोचवलेलं असतं. त्यानंतर पुढे अण्णांनी मिहीरबरोबर जे काय केलं ते खरंच रायाला काही माहिती नसतं. हे सत्य समजताच आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी या असल्या नीच माणसाबरोबर आम्ही तुझं लग्न कधी येऊ देणार नाही, त्यामुळे मंजिरी या माणसाला इकडनं निघायला सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, माझं आणि रायाचं आता लग्न झालंय, तो माझा नवरा आहे आणि मी आता रायाची साथ नाही सोडू शकत. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, कारण एवढं सत्य समजूनही मंजिरीने आता रायाची साथ देण्याचा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा आता जीजी मंजिरीजवळ येते आणि म्हणू लागते, मंजिरी तुझा हा निर्णय तर मग ऐक, तुला जर या रायासोबत या खुन्याबरोबर राहायचं असेल ना तर तुला आमच्यातून आणि या रायातून निवड करावी लागेल. एक तर तुला या रायाबरोबर राहायचं असेल तर तुला या रायाचीच निवड करावी लागेल, आणि जर तुला आमच्याबरोबर राहायचं असेल, आमचं प्रेम हवं असेल, आमच्या सगळ्यांची माया हवी असेल तर तुला या रायाला सोडावं लागेल. आता मात्र मंजिरी काय निर्णय घेणार, रायाची साथ देणार का? तर या सगळ्यात पुढे काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.